जेव्हा मी गाडीवरनं पडलो तेव्हा तू माझ्या सोबत होतीस. जेव्हा मी नापास झालो तेव्हा पण तू माझ्या सोबत होतीस. परवा मला चोरांनी धरून मारला तेव्हा पण तू माझ्या सोबत होतीस.
अरे त्यात काय एवढं, ते तर माझं कर्तव्य आहे ना.
अगं कर्तव्य नाही, तू पनवतेस पनवती.
अहो बाहेर जाताना कमीत कमी देवाच्या पाया तरी पडून जात जा, दिवस चांगला जातो. हा कामं चांगली होत्यात.
काय चांगलं होत नाही. लग्नाच्या दिवशी अख्खा गावातल्या देवांच्या पाया पडून आलो, काय चांगले झाले?
पश्चाताप झालाय मला तुमच्या संग लग्न करून.
हो, जसं काय मी लय खुश आहो.
तुम्हाला माहित आहे का किती लांबून लांबून स्थळ येत होती मला?
हा, लांबून तर येतीलच की, जवळच्याला माहित आहे किती भांड कुदळी असते तू.
सुनी, तू माझा चंद्र आहेस.
खरं का?
हेनी चंद्र आहे तर आबाळात काय तुमचा बाय काय?
जगातल्या सगळ्याच्या सगळ्या सुंदर मुली भूताचा अवतार असतात.
म्हणजे मी पण भूताचा अवतार आहे का?
अगं मी सुंदर मुलींबद्दल बोललो.
अहो, माझं लग्न जर तुमच्याशी न होता दुसऱ्या कोणासोबत झालं असतं तर काय झालं असतं?
नाही, एवढा बाद विचार मी कुणाविषयी करत नाही.